जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन उपयोग नाही, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच यांनी व्यक्त केली खंत. जालना शहरासह जिल्ह्याभरात व्यापाऱ्यांची होत असलेली लूटमार पाहता व्यापारी वर्ग भयभीत झालेला आहे. जालन्यात कायदा व सुव्यवस्था अस्तित्वात आहे का, असा प्रश्न घेऊन व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच यांनी आज जिल्हाधिकारी यांची भेट पोलीस प्रशासनाविरोधात घेत रोष व्यक्त केलाय. जालना शहरातील नवीन मोंढा भागात दोन दिवसापूर्वी रात्री अविश अगरवाल या व्यापाऱ्याला दुकानात घुसून पिस्टल आणि चाकूचा धाक दाखवत सतरा लाख रुपये लुटल्याची घटना घडली आहे. या मागील अनेक घटनांचा तपास गुलदस्त्यात असल्याचा आरोप सतीश पंच यांनी केलाय. अनेक वेळा प्रशासनाकडे निवेदन दिली, मात्र हे प्रशासन निवेदनाची दखल घेत नसल्याने आता निवेदन देऊन उपयोग नसल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे.
आज मी स्वतः कलेक्टर साहेबाला भेटायला आलेलो आहे, कारण की मागील दोन दिवस अगोदर म्हणजे एकतीस तारखेच्या रात्री सव्वा दहा ते अकराच्या दरम्यान आमच्या नवीन मोंढ्यामध्ये होलसेल किराणा मार्केट येथे एक मोठा दरोडा पडलेला आहे. या दरोड्यामध्ये कमीत कमी सतरा लाख रुपये पळून नेल्याचा प्रकार, ते पण बंदूक लावून तलवारीच्या धाकाने चोरांनी नेलेला आहे. आणि हे सर्व सहाचे सहा लोक एक फोर व्हीलर गाडीमध्ये येऊन दरोडा टाकलेला आहे. या मार्केटमध्ये याच्या अगोदर देखील पाच लाखाचा, दोन लाखाचा चोऱ्या झालेली आहे, दरोडाही पडलेला आहे. पण याच्या अगोदर पत्र देऊन देखील कोणती अजून सुगावा लागलेला नाही. म्हणून आमच्या पूर्ण व्यापारी लोक खचलेले आहे की आता आम्ही शासनाला पत्र देऊ का नाही देऊ, असे आमच्या सर्व प्रश्नचिन्ह आहे. म्हणून मी बगर पत्र घेऊन आज फक्त कलेक्टर साहेबाला फेस टू फेस भेटायला आलेलो आहो की ही जी लॉ अँड ऑर्डरची जी व्यवस्था आहे जालनामध्ये कधी सुधारणार याकडे आपण लक्ष द्यावे, नाहीतर ना इलाजाने आम्हाला ही सर्व घटना कमिशनरकडं घेऊन जाणं लागेल. ह्यानी व्यापाऱ्यामध्ये हे घबराटीचं वातावरण कारण याकरता आहे की इतकी घटना वारंवार जा होऊन देखील शासन जेव्हा व्यापाऱ्याकडे लक्ष देत नाही, तो व्यापाऱ्यांनी आता पुढं नवीन पाऊल उचलून मोठं आंदोलन उभं करू आणि हे मार्केट, हे जालना शहर पूर्ण बंद करायला लावू, जेणेकरून सर्व व्यापाऱ्याकडे लक्ष देईन अशी आम्हाला खात्री आहे.
व्यापाऱ्यांना आपण काय आवाहन करणार?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.
काय नाव आपलं?
अध्यक्ष सतीश पंच.